महापौर साहेब, आमच्या सेक्टर 9 मध्ये स्वस्तिक बिल्डिंगच्या समोर बाथरूम आहे. आयुक्त साहेब, मी वारंवार वॉर्ड ऑफिसमध्ये सुद्धा कंप्लेंट केली त्याची आणि विश्वे सर करून होते जेई सिवेजचे इंजिनियर, तर ते बोलतात करू आम्ही 2-3 दिवसात. मला वाटतं त्या बाथरूममध्ये, बाथरूम तर झाले, त्याला विंडोच नाही लागली आहे, विंडो नाही लागली आहे, त्याला शेवाळे झाले. आणि आपण गोष्टी करत होते, म्हणजे आपण बोलत होते महापौर सर, मी योग्य म्हणजे तुमच्याबरोबर सहमत आहे तुमच्या गोष्टीशी, पण आमच्या जे सेक्टर 9 मध्ये शहर म्हणजे कॉलनीत गावठाण ह्या बागेत पण नाही, चांगले लोक असतात तिथं. आणि मला कालच परवा मेसेज आलेला, तर मी अधिकाऱ्यांच्या मागं लागतो काय, माझ्याकडे असे जेव्हापासून नगरसेवक झालो तेव्हापासून पत्रच बनवतोय मी, मला वाटत नाही कुठले कामं होतात. तर मला महापौर सर काल परवाच मेसेज आलेला, मी वाचून दाखवतो sir. I have been doing follow up for cleanliness of toilet which is in sector 9 in front of our building Swastik since last more than 6 months, but no action below problem, uncleanliness, following water, shrinking, no windows, people are using open space as urinal. We are not demanding many things, just clean air. Hope you will understand all problems. Thank you. तर सर हे असे मेसेज येतात आयुक्त सर, आम्हाला असे मेसेज येतात, तर ह्याचा आम्ही काय पुढे रिप्लाय करायचा? आम्ही फक्त बोलतो ठीक आहे, मी आधी अधिकाऱ्यांशी बोललोय, पण ते अधिकारी ते बोलतात हे दुसऱ्या इंजिनियरकडे फाईल गेली आहे. आणि महापौर सर बोलले त्यांचा पण वॉर्ड आहे, आमचा पण वॉर्ड आहे, माझ्या वडिलांचा चिंचपाडा, तर महापौर साहेबांचा वॉर्ड, पप्पांचा वॉर्ड आणि माझा सेक्टर 9 म्हणजे कॉलनी, तर त्या भागी अशी विंडोज नाही, ही म्हणजे बरेचसेच तिथं गोष्टी नाही. तर ह्याच्यात तुम्ही आयुक्त साहेब ह्याच्यात लक्ष घालून तुम्ही ह्याला फॉलोअप करून घेतलं पाहिजे. धन्यवाद.